आणि मी त्यांना आज त्या गोष्टीचा जाब विचारला की दादा, दोन का बाकी कामं तुम्ही बोर्ड मिटिंगला घेतली, माझं काम त्या ठिकाणी का घेतलं नाही? तर मला त्यांनी थोडं उद्धटपणे उत्तर दिलं आणि मला अशा पद्धतीने विचारायचं नाही अशा पद्धतीने ते बोलले. या 4.25 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये दादा भुसेंकडे कोणतंही काम मागायला मी आतापर्यंत त्या ठिकाणी गेलेलो नाही. मला तो माणूस चुकीच्या पद्धतीने काम करत असल्यामुळे मला तो माणूस आवडलेला नाहीये.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांमध्ये विधानभवनाच्या लॉबीमध्येच मोठा राडा झालाय. आमदार dada bhuse आणि कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यात धक्काबुक्की आणि बाचाबाची झाल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान या वादाची कुणकुण भरत गोगावले आणि शंभूराज देसाई यांना लागल्यानं त्यांनी तातडीनं मध्यस्थी केली. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघांनाही त्यांच्या कार्यालयात घेऊन गेले. दरम्यान महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघातील कामावरून भुसे यांना जाब विचारल्यानं ही वादावादी झाल्याची चर्चा आहे. महेंद्र थोरवे हे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार आहेत. गेल्या 2 महिन्यांपासून मी मंत्री dada bhuse यांच्याकडे माझ्या मतदारसंघातील कामासंदर्भात पाठपुरावा करत होतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील dada bhuse यांना फोन करून ते काम बोर्ड मीटिंगला घेण्याचं सांगितलं होतं. तरी देखील जाणीवपूर्वक मंत्री dada bhuse यांनी ते काम घेतलं नाही. आज त्या संदर्भात dada bhuse यांना जाब विचारला असता त्यांनी उद्धटपणे उत्तरं दिली. त्यामुळे माझा राग अनावर झाला आणि त्यातून आम्हा दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली, असं आमदार महेंद्र थोरवे यांनी स्पष्ट केलं. तसंच dada bhuse हे नकारात्मक विचाराचे मंत्री असून ते नेहमी अशाच प्रकारे इतर आमदारांनाही वागणूक देत असल्याचा आरोप महेंद्र थोरवे यांनी केलाय.
कालची बोर्ड मिटिंग झाली, त्या बोर्ड मिटिंगला माझ्या मतदारसंघातील दुसरी 2 कामे त्यांनी त्या ठिकाणी बोर्ड मिटिंगला घेतली, त्या गोष्टीला त्यांनी प्राधान्य दिलं. आणि जे काम मुख्यमंत्र्यांनी सांगून पण, आणि मी आमदार त्या मतदारसंघाचा असून सुद्धा माझं काम जाणीवपूर्वक त्यांनी त्या ठिकाणी घेतलं गेलं नाही. आणि मी त्यांना आज त्या गोष्टीचा जाब विचारला की दादा, दोन का बाकी कामं तुम्ही बोर्ड मिटिंगला घेतली, माझं काम त्या ठिकाणी का घेतलं नाही? तर मला त्यांनी थोडं उद्धटपणे उत्तर दिलं आणि मला अशा पद्धतीने विचारायचं नाही अशा पद्धतीने ते बोलले. त्या गोष्टीचा मला माझा राग अनावर झाला की अरे, आम्ही आमदार आहोत, आम्ही विचारतो तर तुम्ही मंत्री आहात, तर आम्ही तुमच्याकडेच पाठपुरावा करणार, तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहेत म्हणून तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी विचारलं. या 4.25 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये दादा भुसेंकडे कोणतंही काम मागायला मी आतापर्यंत त्या ठिकाणी गेलेलो नाही. मला तो माणूस चुकीच्या पद्धतीने काम करत असल्यामुळे मला तो माणूस आवडलेला नाहीये. आणि मी हे स्पष्टपणे जाहीरपणे सांगतोय की मी 2 वेळा मागच्या ज्यांच्याकडे जे खातं होतं त्यावेळेस पण त्यांना एक काम सांगितलं, त्या कामात सुद्धा त्यांनी चुकीच्या पद्धतीने उत्तरं दिली आणि तेही काम त्या ठिकाणी केलं नाही. हे काम मी शेवटला मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं, पण इथेही पण त्यांची तीच परिस्थिती होती. पण निगेटिव्ह असणारे, थिंकिंग असणारे विचाराचे dada bhuse आमदार आहेत, मंत्री आहेत.
Bureau report, Maharashtra news 24.